सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
मैंने है ना फैसला किया है.
की व्लॉग करायचे डेली व्लॉग. तर आता आपला सेकंड डेचा व्लॉग आहे, तर आपण सुरुवात करतोय. तर काही काही लोक मध्ये मध्ये बोलतात की एवढा लांबून मोबाईल पकडायचा नाही, जवळून पकडायचा, असं तसं. आपल्याला काही घंटा फरक पडत नाही, आपण करतोय डेली व्लॉगला सुरुवात आहे. तर मी स्वागत करतो तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज नमस्कार मित्रांनो, तर सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर माझी आंघोळ झालेली आहे आणि आजची आंघोळ नाही झालेली आहे. तर आता आपण कुठे चाललोय राज? कुठे? काहीच गाव म्हणजे गाव म्हणजे गाव आहे. मुंबईतला माणूस गावाकडे येत नाही म्हणजे वड्याशिवाय पाव आहे.
ब्यूटीफुल भाई, मुबारक हो.
चांगलं होतं ना? हसण्याला उड्या. आमच्या गावाला मॉल आहे मॉल.
परत परत येणारच आहे ते.
काय फैजूभाई मिलने के लिए आए, फैजूभाई तो मिले नहीं.
हाय फ्रेंड, मैं बॉम्बे आया था फिसू भाई को मिलने के, फिसू भाई तो मिले नहीं, पर नेक्स्ट टाइम इस Bombay Central is on coming this Bombay Central is next time is that.
Romance फक्त ह्याच्यावरच राहिलाय आयुष्यात.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
शुभम शंख वाजव, शुभम शुभम शंख वाजव, शंख राज शंख वाजवून दाखव. हे नको रे.
आमची विहीर. तर गाईज आता झालंय आपलं जेवण, जेवून आलोय आपण विहिरीवरती शतपावली करायला. तर ही आहे विहीर, बघू शकता तुम्ही. इथे पडलो की विषय संपला.